नाशिकच्या जिल्हा परिषदेचे तीन गावाच्या अद्यापही समस्या पूर्ण न झाल्यामुळे आम आदमी पार्टीचं उपोषण सुरू आहे. प्रशासनाला 7 दिवसांचा अल्टिमेट देण्यात आलाय. 7 दिवसात जर या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर आम आदमी पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी आंदोलन सुरू असणार असल्याचा इशारा प्रशासनाला देण्यात आलाय. जलजीवन मिशन या योजना अंतर्गत मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार तसेच ग्रामपंचायत बारशिंगवे येथील ग्रामसेवक यांना 10 वर्षांपेक्षा अधिक काळ झाल्यामुळे तातडीने बदली करणे आणि मनमानी कारभाराबाबत चौकशी करण्याबाबत कारवाई न झाल्यास अशा विविध मागण्यांसंदर्भात जिल्हा परिषदेचे निवेदन देण्यात आले. सचिन संतू चोथवे, जिल्हा परिषद सदस्य, आम आदमी पार्टीचे बाळूरामजी कालेकर, बारशिंगवे गावचे उपशाखा प्रमुख तसेच आहुली धामणी आणि कवडधर शिवाजी गायकर, बबन गायकर, विष्णू भोसले, रामदास भोसले, अनिल निसरड, आम आदमी जिल्हा सदस्य अंकुश चोरेव, इतर आम आदमी पार्टीचे पदाधिकारी यांनी मोलाचं मार्गदर्शन केले. तसेच मोलाचं योगदान ॲडव्होकेट प्रभाकर वायचळ, जिल्हाध्यक्ष अमोल लांडगे आणि कौशिक सर यांनी केले. या संदर्भात सचिन संतोष चोथवे यांनी अधिक माहिती दिली आहे. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून स्वराज्य संघटनेचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख केशव गोसावी, राज्य कार्यकारिणी सदस्य ज्ञानेश्वर थोरात, जिल्हा संपर्क प्रमुख उमेश शिंदे, जिल्हा प्रमुख डॉक्टर रुपेश नाठे, तसेच महानगर प्रमुख रोशन खैरे, शेतकरी आघाडी जिल्हा प्रमुख विजय खरजुल, आघाडी जिल्हा प्रमुख सागर पवार, विद्यार्थी आघाडी जिल्हा प्रमुख नितीन पाटील, नितीन दातीर, योगेश शेजवळ, उपमहानगर प्रमुख सुधीर काळे, महानगर प्रमुख विद्यार्थी आघाडी रेखा जाधव, सुलक्षणा गवळी, रागिनी आहेर, विशाल पवार, पदाधिकारी, सहकार्यकर्ते उपस्थित होते.
अमोल लांडगे, नाशिक शहर अध्यक्ष, आम आदमी पार्टी. वारंवार बारशिंगवे गावातील हे समुदाय, या या गावातील लोक वारंवार आमच्याकडे तक्रार घेऊन येत होते की गावामध्ये अनेक मुद्द्यांवरती भ्रष्टाचार होतो, जसं रस्ते, पाणी, त्या ठिकाणी गावातली शाळा वगैरे, या वारंवार या गोष्टींवरती, तिथल्या छोट्या छोट्या गोष्टींवरती BDO, ग्रामसेवक हे भ्रष्टाचारी आहे. आणि कदाचित आम्हाला असा संशय आम आदमी पार्टीला की याचे शिंतोडे हे COपर्यंत सुद्धा पोचत असतील, त्यामुळे हे वारंवार प्रकरण दाबण्याचा प्रयत्न करत आहे. वर्ष झालं, या वर्ष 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 अखेरपासून आम्ही या विषयावरती काम करतोय. वारंवार यांना पत्रव्यवहार करूनसुद्धा यांनी हे प्रकरण अजूनपर्यंत निकाली काढलेलं नाही. आम्ही वारंवार त्यांना, ह्या गावातल्या लोकांनीसुद्धा त्यांना वारंवार सांगण्यात आलं की हे लोक भ्रष्टाचारी आहे, भ्रष्टाचाराचे मूळ गावातून आहे आणि ह्या लोकांनी भ्रष्टाचार करून त्यांचे नावं त्यांच्यापर्यंत पोहोचवले, तरी त्यांच्यावरती कुठल्याही प्रकारची कारवाई अजूनपर्यंत झाली नाही. आत्ता 27 तारखेपर्यंत त्यांच्यावरती कारवाई होईल असं आश्वासन त्यांनी BDOंनी दिलेलं आहे.
त्या जोपर्यंत झालं नाही, नाही तर 1 तारखेला आम्ही इथे आमरण उपोषण गावातील लोकांना सोबत घेऊन करणार आहोत. जय हिंद.
चौथोय आमच्या गावची साधारण एक वर्ष होऊन गेला आहे. आम्ही चौकशी संदर्भात जेडपीला चक्कर मारतोय. चौथं उपोषण आहे आमचं. आमच्या गावात आहे ना बऱ्याचशा गोष्टींमध्ये जे संविधानाने नियम बनवून दिलेत त्याची पायमल्ली करताय. ग्रामसेवक झाले, कधी ग्रामसभा होत नाही, ग्रामसभेवर ठराव घेतला नाही जात. गरीब लोकांचे जे घरकुल योजना असतील, छोट्या मोठ्या योजना असतील त्यांचं आणि ग्राम स्वच्छ पूर्ण गाव शौचालयमुक्त गाव असं केलं असून विविध गावामध्ये आमच्या राहुलनगरमध्ये ना पूर्णतः एक कोणत्या शौचालयाला टाकी नाही, कोणत्या याला कडापेच नाही. बऱ्याचशा अशा गोष्टी, अशा प्रत्येक प्रश्न जलजीवन मिशन असेल त्याच्यात 1000 रुपये डिपॉझिट 1000 रुपये होतं. आमच्या जलजीवन मिशनचे नळ योजने 1000 रुपये घेतले होते गावातून डिपॉझिट, तर ते कोणत्या खात्यावर जमा झाले किंवा कुठले काय आम्ही माहितीचा अधिकार टाकला त्याची माहिती आम्हाला वेळेत भेटत नाही. पंचायत समिती असो किंवा ग्रामसेवक असो, या पद्धतीनं कुठल्याही आमची दखल घेतली जात नाही. एक वर्ष झालं आहे. फडोळ मॅडमकडे आम्ही 4 टाईम उपोषण करून फडोळ मॅडमची भेट झाली. त्या दिवशी ते वर चढून आमचा आवाजच मुळात शेतकरी आहे, आवाज चढेल राहतो, आमचा आवाज थोडा दाट राहतो. तर त्या मॅडम म्हणते तुम्ही चढून आवाज बोलता, आम्ही तुमची भाषाच वेगळी आहे. मित्तल मॅडमची भेट घेतली मागच्या वेळेस, तर त्यांची बोलण्याची भाषा वेगळी आहे म्हणतात. आणि ते म्हणा पत्र काढले आम्ही, निश्चित तुम्ही पत्र काढले, पण रिझल्ट काय? आम्ही शेतकरी, तुम्हाला कामं येतं, आम्हाला कामं नाही का?
जी कालेकर आमचे उपकार्यकारी अधिकारी यांना आम्ही विचारला असता चौकशी अहवाल कधी देत्या, तर ते म्हणले जास्त अहवाल नाही करायचा, नाही तर तुमच्यावर पोलीस कारवाई करू म्हणा. प्रकरण आमच्या गावात जे कामं झाले त्याच्यात पूर्णच 90% भ्रष्टाचार झाला. जलजीवन मिशन, रस्ते, गटारी, शौचालय, परत स्मशानभूमी, बालवाडी याच्यात प्रचंड भ्रष्टाचार झाला. जवळजवळ सगळेच कॉम्प्रोमाइज आहे आमचे. काही वर्षापासून आमचा लढा चालू आहे, पण कोणी काही येत नाही. आम्ही आई चक्रा मारितोय, घरी जातोय.